उज्वला थिटे प्रकरणावर मोहोळचे उमेश पाटील आक्रमक. पोलीस प्रशासन व तहसीलदार यांच्या कारभाराचे काढले वाभाडे. मोहोळ तालुक्यातील अनगर येथील श्रीमती उज्ज्वला थिटे यांनी मोहोळ येथील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू असून उज्ज्वला थिटे यांनी मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील कुटुंबातील सर्व सदस्यांनी आपल्यावर अन्याय केला असल्याचं सांगितलंय. यावेळी मोहोळ अप्पर तहसील कार्यालयावरून आमरण उपोषण चालू असलेल्या मोहोळ बचाव संघर्ष समितीकडून आंदोलनकर्त्या उज्ज्वला थिटे यांना सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन पाठिंबा दिला. यावेळी मात्र उमेश पाटील यांनी पाटील यांच्यासह मोहोळ पोलीस पाटील तसेच तहसील प्रशासनाचा खरपूस समाचार घेत त्यांच्या अब्रूचे धिंडवडे काढले.
काय पोलीस स्टेशन काय त्या अनगरकरांच्या राजन पाटला दावणीला बांधलंय का मला सांगा बरं. काय म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की माझ्या घरावर दरोडा घालण्याचा मुख्य सूत्रधार राजन पाटील आणि त्याची दोन पोरं आहेत. का नाही त्यांना आरोपी केलं? का नाही गुन्ह्यामध्ये यांचं नाव घातलं? त्यावेळेला ह्यांनी जे काही स्टेटमेंट दिलं त्याचं सगळं शूटिंग इथं पोलीस स्टेशनला केलं होतं. मग ते शूटिंग कुठं गायब झालं?
तुमचे रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडे. तुम्ही म्हणताय की राजन पाटील सोडून दुसरं कोणाशी पण नाव घ्या.
ते शूटिंग आहे ते कुठं गेलं? सीसीटीव्ही फुटेज आपल्याला कंपल्सरी मेंटेन ठेवावं लागतं आणि एक वर्षानंतर त्याचा सीडीआर काढून आपल्याला स्टोअर करून ठेवावं लागतं पोलीस स्टेशनचा. बरोबर त्या काळातला ज्या वेळेला ही महिला तिथं आली होती पोलीस स्टेशनला त्या काळातला सीसीटीव्ही फुटेज कसा काय गायब झाला? अजून शेकडो केसेस 4-4, 5-5 वर्ष कितीतरी वर्ष तसंच पेंडिंग पडलेले आहेत. 6 महिन्यातच ही केस कसं काय क्लोज झाली? सी बी फायनल कुठे कसं काय झाली?
हो फाय.
जर तिथं अफायनल करून केस क्लोज केली, तिथं कुठाला सीडीआर घेतला का? त्यावेळेला त्या संबंधित ह्यांनी ज्याच्यावर आरोप केले त्यांचे कॉल रेकॉर्डिंग तपासले का?
एकच पेपर दिलेला, बाकी सगळं नापासच.
त्यावेळेस जी काही फॉरेन्सिक लॅबची टीम पाठवली होती त्या फॉरेन्सिक लॅबचं रेकॉर्ड जे आहे ते मॅच करून बघितलं का? तिथं जे काही कुत्रं पाठवलं होतं त्याचं त्यांनी काय जे काही दाखवलं असेल, कुठं दिशा दाखवलं असेल, तपासली का? तुम्ही ते ह्यांच्या सांगण्यावरनं तुम्ही सर्च ऑपरेशन केलं का? ह्यांचं जे काही सामान सांगितलं की ह्यांनी घेऊन गेलेत त्याची घरं जाऊन तपासली का? मग असं असताना केस क्लोज कशी झाली? याचा अर्थ जे आहे ते आज ही एकटीच बाई बसलेली आहे इथं, एक मुलगा आहे, त्यांच्या गावामध्ये एवढा अन्याय अत्याचार होत असताना ती आज धाडस करून ती महिला असताना इथं आलेली आहे. तिची शेती गेली, मोटरी पळवून नेल्या, एवढं होत असताना तुम्ही लोक कारवाई का करत नाही? आणि आता या मीडियाच्या समोर सांगतो, अख्ख्या मोहोळ तालुक्यातल्या सगळ्या पक्षाचे सत्ताधारी सकट विरोधातले सगळेच इथं नेते मंडळी पण इथं आहेत आणि नागरिक पण इथं आहेत.
आणि आता 302चा गुन्ह्यात आरोपी त्यांना करायचा प्लॅन चालू आहे.
या महिलेच्या संदर्भात जर तुम्ही न्याय नाही दिला आणि सांगितल्याप्रमाणे कारवाई जर नाही केली, एक तर ती केस पुन्हा रिओपन करा. तुम्ही क्लोज कशी केली? रिओपन करा ती केस, ती रिओपन करा. त्या ठिकाणी त्यांनी जर दोषी नसतील, आता कसं कोणाची तक्रार आली की लगेच कसा गुन्हा दाखल करता लगेच?
बघायला जाता का ही खरं आहे का खोटं आहे ते? किती अट्रॉसिटी केल्या इथं, आणि त्या अट्रॉसिटीमध्ये एकच व्यक्ती येऊन पुन्हा पुन्हा अट्रॉसिटी कशी करते आणि तीच व्यक्ती येऊन त्या ठिकाणी तेच साक्षीदार कसे असतात? पोलीस काय डोळ्यावर काय झापड बांधून असतात का की दरवेळेला गावातली लोक जातीवाचक शिव्या एकाच व्यक्तीला कशा देतात? दरवेळेला त्याला शिव्या देत असताना साक्षीदार तेच कसे उपस्थित असतात? मूर्खबीर काय का मोहोळ तालुक्यातली जनता समजत नाही का? आणि पोलीस एवढ्या तुम्ही आरी गेला ह्या लोकांच्या, इतकं कशाला मग तुम्ही मेडल लावले? आता आज 15 ऑगस्ट आहे, काढून ठेवून द्या, त्याच्या घरी लावा, बरोबर आहे का नाही? काढूनच ठेवून द्या. कारण आम्हाला पोलिसाला आता अंगावर वर्दी आहे, वर्दी आल्यानंतर त्याला स्वाभिमान मिळतो, त्या वर्दीचा एक प्रकारचा तो मान आहे, सन्मान आहे. फार घाण ठेवला त्या अनगरकराच्या, काय देणार आहे तो? त्या गावातली बाई इथे येऊन बसली, ते मुलगा तिथं बसला, 17 वर्षाच्या पोरावर जीवनावर गुन्हा दाखल होता. जगात कुठं झालंय का की शाळेच्या दाखल्यावर नोंद करता गुन्हा दाखल आहे म्हणून ह्याला कुठं ऍडमिशन देऊ नका, म्हणजे याचा खोटा गुन्हा दाखल करा, दाखल केलेला गुन्हा त्याच्या शाळेच्या दाखल्यावर नोंद करा आणि त्याच्यावर लिहा की ह्याला आयुष्यात कुठं ऍडमिशन मिळू नये, म्हणजे त्याचं आयुष्य बरबाद करा. 28 एकर जमीन आहे, म्हणजे साधारणपणे बागायतात नदीच्या कडेची म्हणजे आज किमान 20 लाख रुपयाची जमीन आहे, 5-6 कोटीची मालकी असलेली, आयुष्यभर पाटील की घरात असलेली बाई लोकांच्या घरात भांडी घासायला जर जायची वेळ आणली असेल, लोकांच्या ह्याला जर लोकांच्या दुकानात कामाला जायची वेळ आणली असेल, तुम्हाला आम्हाला सगळ्याला लाज वाटली पाहिजे, आम्हाला सुद्धा आणि सगळ्या यंत्रणेला सुद्धा, की पाटली असलेली बाई, पाटली म्हणजे कोण असं मला म्हणायचं भाग नाही, परंतु घरात पोलीस पाटील की 50 वर्षाची, 5-6 कोटीची प्रॉपर्टी, स्वतःचा मोठा लट वाडा घर गावात असताना फक्त तिला कोण नाही, तिला नवरा नाही, तिला सासरा नाही, वडील वगैरे हे सगळं घरात एकटी बाई आहे आणि एक मुलगा आहे फक्त, आणि त्या मुलासाठी तिला गाव सोडायची वेळ आणली. म्हणजे एवढा अत्याचार करणाऱ्या माणसाला पाठीशी घालताना पोलिसांना कधीतरी जाणवलं का आपल्याला बी बहीण आहे, आपल्याला बी आपल्याला पत्नी आहे, आपल्याला बी मुलगी आहे, काहीतरी थोडी तरी जाणीव ठेवा राव. म्हणून आता PI साहेब जर असते तर आम्ही तिथं बसणारच होतो. कसल्याही परिस्थितीत ही ती केस रिओपन झाली पाहिजे आणि त्या संबंधित हा तर ते ठीक आहे, थोड्या वेळाने येत असतील तर तुम्ही आम्ही सगळे पुन्हा एकदा येऊ. तर ह्या संदर्भामध्ये रीतसर गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया झाली पाहिजे, नाहीतर ह्या आधीच त्या अप्पर तहसीलचा विषय पेटलेला आहे, ह्या महिलेच्या संदर्भानं पुन्हा वेगळं रान उठल, पुन्हा सगळा तालुका एकत्र होईल आणि पुन्हा सगळी परिस्थिती जी आहे ती लॉ अँड ऑर्डरची सगळी क्रिएट होईल. तर यांना न्याय द्यावा एवढी आमची मागणं आहे. सगळेजण इथं आलेले आहेत, सगळ्याच्या वतीनं फक्त या महिलेच्या करता आम्ही त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्याच्याच वतीनं या महिलेनं जे काही मांडणी केलेलं आहे आणि नैसर्गिकपणा आहे, कुठेही त्याच्यामध्ये लवलेश सुद्धा जाणवत नाही की याच्यामध्ये काही खोटं घडलंय, काय त्या गावात घडतं. अहो तुम्हाला या तहसीलदार वगैरे ह्यांना सगळ्यांना यंत्रणेला लाजा वाटलं पाहिजे. मतदार यादीतनं नाव काढून टाकलं, मेलेल्या माणसाची नावं तुम्ही काढत नाही. 99-97% तुम्ही पोलिंग करून घेता आणि ही बाई आता विरोधात गेली म्हणलं की तिचं नाव मतदार यादीतनं काढून टाकता. ही काही यंत्रणा एवढी दावणीला बांधलेली आहे. आणि आता तर अप्पर तहसील करायला तिथं गेले म्हणल्यावर आता काय तहसीलदार काय पाय दाबायला त्यांच्या घरी असणार.
खरंय खरंय.
हा.
2019ला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा सगळा आक्षेप मी नोंदवला होता निवडणूक आयोगाकडे, तर त्याचा निकाली काढली निवडणूक आयोगानं.
नाही नाही काय झालंय
आज यांनी इथं कबुली दिली आहे, तर माझी इथं विनंती आहे निवडणूक इथल्या प्रक्रियेला की ती पुन्हा एकदा ती सुद्धा माझी तक्रार ओपन करावी आणि सगळी चौकशी करावी, कशा पद्धतीने तिथं निवडणूक प्रक्रिया चालते अनगर.
आता यांनी सांगितलं अनगरमध्ये पारदर्शकपणे मतदान होत नाही.
मी स्वतः केलंय. मी 2000 आता मार्चमध्ये मी एक निवडणूक आयोगाला लेटर लिहिलं, सेंट्रलला पण आणि स्टेटला पण, की तिथं असं असं मी स्वतः मतदान केलंय, मी दोषी असल्यास मलाही कारवाई करा. मी स्वतः आधी त्यात टाकलं आणि त्याच्यावर माझं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं मी ते दाखवलं की मी इथली इथली अशी अशी रहिवासी आहे. आणि सध्या मी तिथं स्वतः मागणी केली की असं इन फ्युचर प्रकार होऊ नये म्हणून तुम्ही मिलिटरीची एखादी फोर्स वगैरे एक एक प्रत्येक बूथमध्ये एखाद्या मिलिटरीचा तुम्ही एखादी कर्मचारी ठेवा आणि सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. ते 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 तिसऱ्या महिन्यामध्ये 10/3ला अजून 3 महिने झालं.
तुम्ही डोळ्यानं बघितलं, मी स्वतः डोळ्यानं बघितलं बटणं दाबताना. मी तिथं बूथवर गेलेलो आहे 2019ला, पण मला वेड्यात काढलं निवडणूक आयोगानं.
अहो, मी स्वतः केलेलं आहे ना मतदान. नाही,
म्हणजे अनगरमध्ये जे आपण यापूर्वी
हा,
मी स्वतः केलेलं आहे, स्वतः मतदान केलेलं.
समज असा होता की यांची निवडणूक सगळ्या बिनविरोध होतात आणि यांना गावचा एवढा पाठिंबा आहे की यांना 5000 मतापैकी 4990 मतं ही सांगेल तिकडे पडतात गावातली, एवढं एकमुखी यांचं गाव पाठीशी आहे. परिस्थिती तशी नाही. ह्या सांगतात त्याप्रमाणे फक्त बोटाला शाई लावली जाते मतदाराच्या, बटन दाबायला माणूस वेगळा उभा केला जातो, फक्त शाई लावून मतदार बाहेर येतो, बटन एकाच माणसाकडनं दाबलं जातं, सगळी तिथली यंत्रणा मॅनेज केली जाते. सीसीटीव्ही आतमध्ये मतदान केंद्रात नसतो, सीसीटीव्ही मतदान केंद्राच्या बाहेर असतो. याच्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की अनगर मधला मतदार सुद्धा यांच्या पाठीशी नाही, फक्त दहशतीच्या जोरावर बाहेर दाखवलं जातं की आमच्या पाठीशी लोक आहेत.
काय ना,
ते आता
गेल्या बारी मी
स्टेटस, व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा टाकायला लावतात आम्हाला.
तिथली स्वतः तिथल्या अशा मतदान प्रक्रियेमध्ये त्यांनी सांगितल्यावरून 4-4 10-10 वेळेला मतदान केलेली महिला सांगते. आणि